हाय पाव, गुड मॉर्निंग. आज आपण बनवूया पावभाजी. त्यासाठी मी 4 बटाटे, 3 टमॅटो, 2 भोपळी मिरची, 4 कांदे आणि एक छोटा फ्लॉवर अशा भाज्या स्वच्छ धुवून चिरून घेतल्या आहेत. कांदा, टमॅटो, भोपळी मिरची, फ्लॉवर, बटाटा, मटार आणि अमूल बटर. तुम्हाला भाज्या कमी जास्त करायच्या असतील तशाही तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही ॲडही करू शकता. आता आपण भाजी शिजवून घेऊया. त्याच्यासाठी कुकरमध्ये 1 चमचा तेल, 1 चमचा जिरं आणि सगळ्या चिरलेल्या भाज्या. त्याच्यामध्ये मी टाकला आहे फ्लॉवर, बटाटा, मटार, अर्धा टॅमॅटो टाकला आहे. अर्धा टॅमॅटो आपण फोडणीत टाकणार आहोत. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि भाज्या छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ आणि भाज्या बुडतील एवढंच पाणी घालू आणि 1 चमचा अमूल बटर. छान भाज्या शिजवून घेऊया. त्याच्यानंतर छान कुकरला प्रेशर पडलंय, भाज्या छान शिजल्यात. आता आपण स्मॅश करून घेऊ आणि आता आपण फोडणी करू. त्यासाठी कढल्यामध्ये कढलं घेताना जाड तळाचं घ्या. त्याच्यानंतर 1 चमचा तेल, 1 चमचा अमूल बटर आणि अमूल बटर वितळायच्या आधीच आपण भोपळी मिरची घालूया, कारण भोपळी मिरचीना थोडी उग्र वास असतो, मग थोडी छान अशी परतवून घेऊया भोपळी मिरची. भोपळी मिरची परतून झाली की त्याच्यानंतर चिरलेला कांदा पण छान असा परतवून घेऊया. त्याच्यानंतर अर्धा टोमॅटो आपण भाज्या शिजताना घातला होता, अर्धा टोमॅटो जो ठेवला होता तो घातलाय. त्याच्यानंतर तुम्ही वाटलं तर टोमॅटो थोडा स्मॅश पण करून घेऊ शकता. आता थोड्या भाज्या बाजूला करून 1 चमचा अमूल बटर घालूया आणि त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, पावभाजी मसाला असं अमूल बटरमध्ये मिक्स करू आणि नंतर सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स करूया, एकजीव करूया छानपैकी. त्याच्यानंतर आलू लसूण क्रश, परत 1 चमचा अमूल बटर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पावभाजी मसाला असं छान मिक्स करून घेऊया भाज्यांमध्ये. आता शिजवलेल्या सगळ्या भाज्या शिजवलेली भाजी घालूया सगळी. मला थोडं मीठ कमी वाटतं म्हणून मी थोडं मीठ ॲड केलं आहे. कसुरी मेथी आणि छान अशी भाजी. मला थोडी तुम्हाला कशी भाजी घट्ट पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता.
मी अजून थोडं पाणी ॲड करते आहे, कारण नंतर नंतर जशी ती भाजी उकळते ना तशी तशी भाजी थोडी थोडी नंतर नंतर घट्ट होते. आधी जरी तुम्हाला जरी ती पातळ वाटत असली तरी. एक चमचा अमूल बटर घातलं आहे परत. आता पाव भाजून घेऊया अमूल बटरवर. तव्यावर छान अमूल बटर घातले, त्याच्याऐवजी अमूल बटर, थोडीशी कोथिंबीर आणि पावभाजी मसाला तुम्ही घालूनसुद्धा करू शकता. छान पावभाजी तयार.